नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जीवनातल्या बऱ्याच समस्या दूर होतात. माझ्या मुलीला कोबी मनच्युरियन खाऊ वाटत होते, म्हटलं चल करते. मग कोबी चिरून घेतला, थोडा किसून घेतला, धुवून घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं एक वाटी मैदा आणि एक वाटी कॉर्नफ्लोअर टाकलं, लागेल तसं थोडंसं पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि हातानेच मिक्स करून घेतलं. हातानेच मिक्स करायचं आणि लागेल तसं मैदा आणि कॉर्नफ्लोअर टाकून घ्यायचं. खाण्याचा कलर टाकून घ्यायचा थोडासा कलर येण्यासाठी. छान मिक्स करायचं, थोडं वेळ बाजूला ठेवायचं आणि कढई तेल टाकून गरम करून त्याच्यामध्ये मंचुरियन सोडायचे. मी मंचुरियन चमच्याने टाकते, तुम्ही हाताने सुद्धा सोडू शकता. थोडा वेळ असे भाजून द्यायचे, नंतर असे हलवून घ्यायचे. बघा, पाहू शकता तुम्ही कलर. मंचुरियन तुम्ही असेही खाऊ शकता, भजीसारखे छान लागतात बघा, खुसखुशीत चवदार मस्त लागतात बघा. अशा प्रकारे मी सर्व मंचुरियन तळून घेतलेत, पाहू शकता तुम्ही. ग्रेव्हीची तयारी करते. खरं तर मला मोठ्या वाटीमध्ये, मोठ्या बाउलमध्ये मिक्स करायचं होतं हा मसाला, व्हेज मंचुरियन शेजवान मसाला. अर्धा ग्लास पाणी घेऊन मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही मोठ्या बाउलमध्ये करून घ्या, जास्त ग्रेव्ही हवी असेल तर तुम्हाला जास्त पाणी टाका जरा. मग हे मसाल्याचं घेतलं आहे मी, सोया सॉस घेतलं आहे, लसूण, मिरची, अद्रक, शिमला मिरची आणि कोबी हे सर्व उभे चिरून घेतलं आहे बघा. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून गरम करून घेतलं आहे. हाय फ्लेमवरती ठेवायचं. त्यात मिरची, लसूण आणि आलं पहिल्यांदा टाकायचं, चांगलं भाजून घ्यायचं. त्याच्यात मग शिमला मिरची टाकायची, भाजायची चांगली. नंतर कोबी टाकून घ्यायचा, हलवायचं चांगलं. भाज्या थोड्या कच्च्याच ठेवायच्या. तुम्हाला अजून याच्यामध्ये दुसऱ्या भाज्या ॲड करायचं करू शकता. ग्रेव्ही टाकायची नंतर. माझ्याकडून थोडी झाली होती म्हणून मी थोडंसं कॉर्नफ्लोअर टाकून मिक्स करून अजून थोडंसं वाढवलं होतं. थोडा सोया सॉस टाकायचा. मंचुरियन टाकून घेतले बघा. चांगलं मिक्स करायचं हे.
पाहू शकता तुम्ही, छान झाला आहे ग्रेव्ही मसाला. कसं दिसते बघा. सोया सॉसमुळे थोडंसं काळपट दिसतं, पण खायला खूप चविष्ट छान लागतं. अशा प्रकारे मंचुरियन बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा. कसे झालेत सांगा.